सर्वोच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीश यांनी टीईटीच्या निकालावर दिलेले मत. हा अतिशय महत्त्वाचा आणि वास्तव प्रश्न आहे. शासकीय नोकरीत नियुक्ती झाल्यानंतर सरकार पुन्हा परीक्षा घेऊन तसे कारण देऊन कर्मचाऱ्याला सेवेतून काढू शकते का? याचे उत्तर थोडक्यात नाही. साधारणपणे सरकार नियुक्तीनंतर पुन्हा पात्रता परीक्षा घेऊन कर्मचाऱ्याला सेवेतून काढू शकत नाही, जोपर्यंत काही विशेष परिस्थिती नसते. खाली सविस्तर कायदेशीर आधार आणि न्यायालयीन निर्णय दिले आहेत. एक, संविधानिक व कायदेशीर आधार. भारताचे संविधान, कलम तीनशे अकरा. केंद्र किंवा राज्य सरकारच्या स्थायी कर्मचाऱ्याला कोणतीही शिक्षा, म्हणजे कामावरून काढणे, पदावनती इत्यादी देताना न्यायकारण आणि शिस्तभंगाची चौकशी आवश्यक आहे. म्हणजेच केवळ सरकारच्या निर्णयाने किंवा पुन्हा परीक्षा दे या कारणावरून कुणालाही नोकरीतून काढणे कायदेशीर नाही. दोन, नियुक्तीनंतर पात्रता चाचणी घेणे. नियुक्तीनंतर सरकारने पुन्हा परीक्षा घेऊन ती पास न झाल्यास कर्मचाऱ्यांना काढण्याचा प्रयत्न केल्यास न्यायालयाने बहुतांशी प्रकरणात सरकारच्या बाजूने निकाल दिलेला नाही. उदाहरणे: एक, Union of India versus Mahavir C Singhvi, Supreme Court, दोन हजार दहाचा निकाल. एकदा नियुक्ती वैधरित्या झाल्यानंतर रिअसेसमेंट ऑफ क्वालिफिकेशन नंतर कर्मचाऱ्याला काढणे न्याय ठरते अन्याय ठरते. दोन, State of Haryana versus Pyara Singh. सरकारने सेवा नियमात स्पष्टपणे नमूद केलेले नसल्यास नियुक्त कर्मचाऱ्याची पात्रता पुन्हा तपासणे व सेवेतून काढणे संविधानाच्या विरुद्ध आहे. तीन, केंद्रीय विद्यालय संघटन वर्सेस एस सी शर्मा, दोन हजार पाच. नियुक्तीनंतर पुनर्परीक्षा घेऊन कर्मचाऱ्याला काढणे म्हणजे फ्रेश सिलेक्शन प्रोसेस होईल, जे आधीच्या नियुक्तीला अमान्य करते, असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. मुद्दा तिसरा, अपवाद. फक्त खालील विशेष प्रकरणामध्ये सरकार कारवाई करू शकते. परिस्थिती काय असते? नियुक्ती बनावट कागदपत्रावर झाली असेल, चौकशी करून सेवा रद्द करता येते. नियुक्ती प्रक्रियेत फसवणूक, गैरव्यवहार झाला असेल, न्यायालयाच्या आदेशाने सेवा रद्द करता येते.
सेवा नियमानुसार प्रोबेशन पिरियड दरम्यान अयोग्य कामगिरी सिद्ध झाली असेल, योग्य नोंदीसह सेवा संपवता येते. कायद्यानुसार पुढील प्रशिक्षण किंवा परीक्षा सेवा नियमामध्ये आवश्यक आहे, उदाहरणार्थ डिपार्टमेंटल एक्झाम. ती परीक्षा न दिल्यास बढती थांबू शकते, पण सेवा संपवता येत नाही. मुद्दा चार, सारांश. एकदा शासकीय कर्मचाऱ्याची नियुक्ती वैधरित्या झाली तर त्याला नंतर पात्रता पुन्हा सिद्ध करा या कारणावरून काढणे अनुचित व कायदेशीरदृष्ट्या अमान्य ठरते. कलम तीनशे अकरा तसेच अनेक सुप्रीम कोर्ट व हायकोर्ट यांच्या निर्णय व त्यांचे मत. निष्कर्ष: सरकार नियुक्तीनंतर पुन्हा परीक्षा घेऊन किंवा पात्रता कारण देऊन नोकरीतून काढू शकत नाही, जोपर्यंत तो कर्मचारी फसवणूक, खोटी कागदपत्रे किंवा सेवेत गंभीर दोषी ठरत नाही तोपर्यंत. एकूण काय तर टीईटी उत्तीर्ण नाही म्हणून सरकार कुणालाही काढू शकत नाही. धन्यवाद.